नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. पीक विमा आला. जर तुम्ही फळपीक विमा भरला असेल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. 85 कोटीच्या आसपास तीन मोठे महत्त्वपूर्ण GR आलेले आहेत, ते आपण सविस्तर पाहूया. आता शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार होय. चला पाहूया पहिला अपडेट. पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजना अंबिया बहार सन 2022-23 अंतर्गत संदर्भाही क्रमांक अन्वये केलेले शिफारस विचारात घेता राज्य हिस्सा विमा हप्ता अनुदानापोटी या ठिकाणी 65,38,20,449 इतकी रक्कम योजनेच्या मार्गदर्शक सूचनानुसार विमा कंपन्यांना खालीलप्रमाणे अदा करण्यासाठी भारतीय कृषी विमा कंपनीस या ठिकाणी उपलब्ध करून देण्यास शासनानं मान्यता देण्यात आलेली आहे. तर भारतीय कृषी विमा company, HDFC agro general insurance company, Reliance insurance company अशा प्रकारच्या ह्या कंपन्या आहेत. आता 2 नंबरचा GR पाहूया. शासन निर्णय असा आहे की पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजना अंबिया बहार सन 2022-23 अंतर्गत गारपीट या अतिरिक्त हवामान धोक्याकरता संदर्भ क्रमांक 3 अन्वये प्राप्त शिफारस विचारात घेता राज्य हिस्सा विमा हप्ता अनुदानापोटी 12,04,97,887 इतकी रक्कम या ठिकाणी वितरित करण्यास शासनानं मान्यता देण्यात आलेली आहे. आता पीक विमा कंपन्याचं नाव पाहूया. भारतीय कृषी विमा company, HDFC agro, Reliance general insurance company या ठिकाणी वितरित करण्यात येणारी राज्य हिस्सा रक्कम आहे आणि विमा कंपनीच्या मागणीनुसार पत्रकानुसार देय हिस्सा आहे. आता 3 नंबरचा GR पाहूया. पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजना मृग बहार सन 2023 अंतर्गत संदर्भ क्रमांक 3 अन्वये केलेली शिफारस विचारात घेता राज्य हिस्सा विमा हप्ता अनुदानापोटी 6,27,03,635 इतकी रक्कम योजनेच्या मार्गदर्शक सूचनानुसार विमा कंपन्यांना खालीलप्रमाणे अदा करण्यासाठी भारतीय कृषी विमा कंपनीस उपलब्ध करून देण्यास शासनानं मान्यता देण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी कंपनीचं नाव आहे भारतीय कृषी विमा कंपनी, HDFC agro आणि रिलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनी. अशा प्रकारे या 3 GRचा मिळून जर एकत्र केला तर या ठिकाणी 85 कोटीच्या आसपास महाराष्ट्रभर ज्या ठिकाणी तुम्ही फळपीक विमा काढलेला आहे त्या ठिकाणी आता या मंजूर करण्यात आलेला आहे. अशा प्रकारच्या अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.